भूगोल दिन कार्यक्रमामध्ये व्यासपीठावर उपस्थित या कार्यक्रमाचे प्रमुख वक्ते आणि आमच्या महा मित्र, ज्यांना नुकतीच सहयोगी प्राध्यापकपदी ऑगस्टमध्ये बढती मिळालेली आहे, असे डॉक्टर कळसकर सर, भूगोल विभाग प्रमुख प्रोफेसरपदी यांची पड बढती झाली असे डॉक्टर माळगे सर, भूगोल विभागाचे doctor Walankikar sir, Bembde sir, Jadhav sir, Kulkarni sir आणि कदम सर आणि तुम्ही सर्व विद्यार्थी बंधूंनो आणि भगिनींनो, डॉक्टर माळगे सरांनी या प्रास्ताविकातून या कार्यक्रमाची रूपरेषा आपल्याला कथन केली, कार्यक्रमाचा उद्देश कथन केला आणि प्रमुख वक्ते डॉक्टर कळसकर यांनी विद्यार्थी दशेत विद्यार्थ्यांनी यश मिळवण्यासाठी काय काय केलं पाहिजे, कुठल्या नियमावलीमध्ये स्वतःला बंदिस्त करून घेतलं पाहिजे आणि यशाकडे वाटचाल करण्याचा प्रयत्न केला पाहिजे, याचे अनेक उदाहरणासह त्यांनी तुम्हाला अतिशय महत्त्वपूर्ण प्रेरणादायी अशा प्रकारचं मार्गदर्शन आपल्या याच्यातून केलेलं आहे.
पाच मिनिट.
भूगोल दिनानिमित्त थोडंसं मी आपल्याशी संवाद साधू इच्छितो की भूगोल आणि मानवी जीवन याचा अत्यंत अन्योन्य अशा प्रकारचा संबंध आहे. कारण भूगोल आणि जीवन, मानवी जीवन म्हणजे मानवी जीवन हे पूर्णतः निसर्गावर आधारित आहे. आपला जन्म मृत्यू निसर्गावर आधारित आहे आणि या निसर्गाचा शास्त्रोक्त पद्धतीनं, शास्त्रीय पद्धतीनं, वैज्ञानिक पद्धतीनं अभ्यास भूगोलाच्या शाखेमध्ये केला जातो. आणि मग मानवी जीवन उत्क्रांत कशा प्रकारे होत गेलं, डेव्हलप कशा प्रकारे होत गेलं, विकसित कशा प्रकारे होत गेलं, तर त्याच्या पाठीमागचा विकासाचे जर टप्पे आम्ही उत्क्रांतीपासूनचे लक्षात घेतले तर मानवानं वेळोवेळी, पदोपदी, क्षणोक्षणी, पावलोपावली निसर्गाशी संवाद साधलेला आहे. निसर्गाशी संवाद साधून, निसर्गाच्या सानिध्यात राहून, निसर्गात असलेल्या, अस्तित्वात असलेल्या गोष्टीच्या साहाय्यानेच आपला विकास करून घेतलेला आहे, प्रगती करून घेतलेली आहे. आणि म्हणून निसर्गाच्या मदतीनं मानवाचा विकास झालेला आहे. आज मानव विकासाच्या अशा अवस्थेत येऊन पोचलेला आहे की निसर्गालाच तो दुर्लक्ष करत आहे. ही मात्र फार मोठी प्रतारणा आम्ही निसर्गाशी करत आहोत. निसर्गाच्या आधारे, निसर्गाशी संवाद साधून, निसर्गाच्या मदतीनं आम्ही विकास करून घेणं ठीक आहे, परंतु निसर्गाला इग्नोर करणं, निसर्गाला दुर्लक्ष करणं मात्र आम्ही स्वतःच्या पायावर खूप मोठा दगड पाडून घेत आहोत, स्वतःशीच प्रतारणा करत आहोत.
आणि म्हणून निसर्गाशी संवाद साधत असताना निसर्ग नियमाचं पालन आम्ही करणं गरजेचं आहे. आणि या निसर्ग नियमाची माहिती, मानवी जीवन वृद्धिंगत विकसित करण्याविषयीची माहिती भूगोलाच्या सरांनी सांगितल्याप्रमाणे विविध शाखेतून मिळते. भूगोलाच्या एवढ्या ज्या अनंत अनेक ब्रँचेस झालेल्या आहेत त्या ब्रँचेसमधून आम्हाला आपल्याला त्याची माहिती मिळते की परिवर्तन निसर्गाचा नियम आहे. हा गाभा सरांच्या मार्गदर्शनाचा केंद्रबिंदू होता. परिवर्तन निसर्गाचा नियम आहे, बदल निसर्गाचा नियम आहे. बदल हा सदोदित होत असतो. परिस्थिती ही नेहमी बदलत असते. उन्हाळा, पावसाळा, हिवाळा ऋतुचक्र होतं. सकाळ, दुपार, संध्याकाळ निसर्ग नियमाप्रमाणे होतं. पृथ्वी अशी झुकलेली आहे साडेतेवीस अंशावर, ती गोल आहे म्हणून ती म्हणजे ती म्हणजे परिवलन परिभ्रमण होतं, स्वतःभोवती फिरते, सूर्याभोवती फिरते. स्वतःभोवती फिरण्यासाठी चोवीस तासाचा कालावधी लागतो, सूर्याभोवती फिरण्यासाठी तीनशे पासष्ट दिवस लागतात, बरोबर आहे. आणि मग त्याच्यामध्येच कुठेतरी उत्तरायण, दक्षिणायन, दक्षिण गोलार्ध, उत्तर गोलार्ध आणि सूर्याचं म्हणजे हे उत्तरायण आणि दक्षिणायन काय आहे, उत्तरायणाकडून गो दक्षिणायनाकडे कशी वाटचाल होते, मकरवृत्त काय, कर्कवृत्त काय वगैरे सर्व मुद्दे ह्या दोन्ही भूगोलाच्या मान्यवरांनी आपल्याला प्रतिपादन केलेले आहे. फक्त एवढं लक्षात घ्यायचं आहे की आम्हाला स्वतःचा विकास करून स्वतःचा विकास स्वतःलाच करावा लागतो. म्हणजे कुठलीही बाह्य शक्ती तुमचा विकास करणार नाही, स्वतःचा विकास तुम्हाला स्वतःलाच करावा लागतो. आणि त्यासाठी हवी असते ही व्यापक दृष्टी. आणि ती व्यापक दृष्टी म्हणजे प्रामुख्याने सरांनी जे उदाहरण दिलं ना हॉटेलाचं, एक ते घंटी वाजवणारा ज्याला इंग्रजी येत नाही म्हणून त्यांनी फक्त आजूबाजूचं निरीक्षण केलं. कुठलाही म्हणजे इंग्रजी भाषा शिकण्यास त्याला अवघड जात होती, कठीण जात होती, म्हणून त्यांनी तो व्यवसाय न करता आजूबाजूच्या परिस्थितीचं निरीक्षण केलं आणि त्या ठिकाणी एक चांगलं हॉटेल चालू शकतं याचा अभ्यास केला आणि त्या हॉटेलाचं साध्या टपरीचं रूपांतर फाईव्ह स्टार हॉटेलपर्यंत झालं, इंटरनॅशनल लेवलपर्यंत जाऊन पोचलं. त्यासाठी काय केले त्यांनी, फक्त निरीक्षण आणि योग्य पद्धतीनं केले घेतलेले त्यांनी कष्ट. कष्टसुद्धा म्हणजे मेहनत आवश्यक आहे, परंतु मेहनत करताना सुद्धा योग्य मार्गाने करणं गरजेचं आहे. आणि त्या पद्धतीनं मग त्यांनी स्वतःचा विकास कशा पद्धतीनं करून घेतला हे एक उत्तम उदाहरण त्यांनी इथं आपल्यासमोर नमूद केलेलं आहे. जगामध्ये विश्वामध्ये जेवढे काही यशस्वी पुरुष आहेत, जेवढे काही सक्सेसफुल पर्सनॅलिटी आहेत, त्यांचं जर तुम्ही आत्मचरित्र लक्षात घेतलं, आत्मचरित्र वाचलं, तर त्यांनी एक प्रयत्नाची पराकाष्ठा वेळोवेळी केलेली आहे. प्रयत्न हे अतिशय महत्त्वाचे आहेत आणि मला वाटतं निसर्ग आम्हाला तेच शिकवतो, उत्क्रांतीवाद आम्हाला तेच शिकवतो. संवाद साधण्याचं कौशल्य जे आहे निसर्गाशी तेच महत्त्वपूर्ण आहे. आपले विविध प्रकारचे सण, उत्सव याचा आणि शेती व्यवसायाचा अत्यंत जवळचा संबंध आहे. म्हणजे कोणत्या सीझनमध्ये, कोणत्या हवामानामध्ये कोणती पिकं घेतली पाहिजेत, कोणत्या प्रकारच्या पिकाचं उत्पादन घेतलं पाहिजे, ती शरीराला कशा प्रकारची पूरक ठरतात, काय विटॅमिन्स, काय प्रोटीन्स आणि कशा प्रकारच्या आपल्या शरीराला, शारीरिक आरोग्याला पूरक ठरतात, यावरून आमची आहार संस्कृती सुद्धा डेव्हलप झालेली आहे. खाद्य खाद्य संस्कृती, अन्न संस्कृती ही जी आमची विकसित झालेली आहे त्याचा शेतीचा आणि निसर्गाशी खूप जवळचा संबंध आहे. परंतु दुर्दैवानं आज फास्ट फूडच्या जगामध्ये, फास्ट फूडच्या युगामध्ये, जंक फूडच्या युगामध्ये आम्ही ती अन्न संस्कृती, डायट, आहार हे सगळं विसरून आम्ही पिझ्झा, बर्गर, पास्ता, मोमोज, वडापाव, बरोबर आहे, अशा प्रकारच्या खाद्यान्नाला आम्ही कवटाळत आहोत आणि आम्ही आपलं आरोग्य म्हणजे खराब करत आहोत. तर ह्या सर्व बाबी आम्ही लक्षात घेतल्या पाहिजेत. म्हणजे आहार आणि संस्कृती, निसर्ग आणि आपलं जीवन, ह्या सर्व बाबी ह्या भूगोलाच्या माध्यमातून आम्हाला खूप चांगल्या पद्धतीनं आकलन होऊ शकतात. पण केवळ आकलन होणं आणि परीक्षेमध्ये मार्क्स मिळवणं इतकं पुरेसं नाही. जे आकलन झालेलं आहे ते आम्ही इम्प्लिमेंट केलं पाहिजे, आमच्या वर्तनात आणलं पाहिजे, तेव्हा मग त्याचे अनुकूल परिणाम दिसून येऊ शकतात. सगळं आपल्याला शास्त्र, शास्त्रीय नियम, भूगोल, भूगोलाचे नियम, नैसर्गिक नियम आम्हाला माहीत आहेत, ज्ञात आहेत, परंतु ते आम्ही इम्प्लिमेंट करत नाही. व्यायाम केला पाहिजे, माहिती आहे. आपण किती जण व्यायामाला लक्ष देतो? देत नाही, दुर्लक्ष करतो, बरोबर आहे. आहार व्यवस्थित मेंटेन केला पाहिजे, माहिती आहे. आहाराचं सूत्र आम्हाला माहिती आहे, माहिती नसेल तर करून घेतलं पाहिजे, परंतु आम्ही पालन किती करतो याच्याकडं थोडंसं आम्ही लक्ष दिलं पाहिजे. म्हणजेच कृतीमध्ये विचार हा आमच्या कृतीमध्ये उतरला पाहिजे. विचार केवळ विचार असला तर तो वांझोटा ठरतो. विचार जोपर्यंत आमच्या कृतीमध्ये उतरत नाही तोपर्यंत त्या विचाराला व्हॅल्यू नसते. म्हणून एक पहिल्यांदा सकारात्मक विचाराचे डोस जे कळसकर सरांनी दिलेले आहेत ते सकारात्मक विचार, सकारात्मक चिंतन तुम्ही सतत करत चला आणि केलेल्या चिंतनानुसार, केलेल्या विचारसरणीनुसार कृती करत चला.
नक्कीच यश तुमच्या पायाशी लोळण घेईल आणि हेच आमची अपेक्षा आहे. आम्हाला आमची भूकच तेवढी असते, सर्व शिक्षक वृंदांची भूकच तेवढी असते की आमचा विद्यार्थी हा अधिकाधिक यशस्वी झाला पाहिजे. याच्यापेक्षा वेगळं काही अपेक्षा असू शकत नाही तुमच्याकडून. तुम्ही सर्व विद्यार्थी, आमची ही बौद्धिक भूक, आमची ही अपेक्षा तुमच्याकडूनची जी आहे ती पूर्ण करावी अशी माझी सद्भावना आहे. आणि त्या अनुषंगानेच अशा प्रकारचे विविध उपक्रम विविध विभागाच्या मार्फत आपण म्हणजे अरेंज करत असतो. त्या अनुषंगानं आज या म्हणजे या प्रोग्रामचे भूगोल दिनाचं जे नियोजन भूगोल विभागातर्फे केलेलं आहे त्याचं मी सर्वप्रथम म्हणजे मा Malge sir, Walankikar sir, Bembde sir यांचं अभिनंदन करतो, कौतुक करतो. आणि डॉक्टर कळसकर सर म्हणजे बिझी शेड्यूल असताना सुद्धा त्यांच्या महाविद्यालयाचा एन एस एसचा कॅम्प सुरू आहे, नुकतंच त्यांचं नॅक झालेलं आहे. सर, नॅकबद्दलही आपल्या महाविद्यालयाचा ग्रेड प्राप्त झाला त्याबद्दल आपलं, आपल्या टीमचं, आपल्या प्राचार्याचं, आपल्या संस्थेचं मनपूर्वक अभिनंदन. आणि आपण आपला मौलिक वेळ देऊन इथं आमच्यासाठी दिलात त्याबद्दल आपले हार्दिक आभार व्यक्तही करतो आणि मी माझी रजा घेतो. धन्यवाद.
वाऱ्याच्या झुळुकीत मन सुखावते झाडा.